पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश असा आहे की दोडामार्ग तालुका पत्रकार समितीचे आपले तीन सदस्य आणि ते सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार समितीचेही सदस्य आहेत. तेव्हा आपले दैनिक कोकण साथचे लहू परब, दैनिक तरुण भारतचे समीर ठाकूर आणि दैनिक पुढारीचे ओम देसाई. तर हे तिघे माटणे येथील गॅस पाईपलाईनच्या गळती संदर्भातल्या बातमीच्या अनुषंगाने गेले आणि ते तिकडून येताना वाटेत त्यांना माटणेच्या मुख्य रोडवर मोठ्या प्रमाणात सिलिका मायनिंग गोळा केलेले वाळूचे मोठे ढीग दिसल्यामुळे ते तिघही पत्रकार त्या ठिकाणी गेले आणि त्याचे त्यांनी बघितलं आणि त्याच्या त्यांनी फोटो मारले. ते काय त्यांच्या कंपाऊंडमध्ये गेले नाही, कशात गेले, काय गेले नाही. आणि फोटो मारलेल्याचं हे लक्षात आल्यानंतर तिकडून तो जो नाईक नावाचे जे माणूस, म्हणजे जे नवनाथ नाईक, विठ्ठल नाईक आणि विठ्ठल सूर्या नाईक हे दोन पिता पुत्र तिथे आले. त्यांनी ते आपल्या तिन्ही पत्रकारांना शिवीगाळ केली, धमकावलं, त्यांचे मोबाईल काढून घेतले आणि त्यातील दोघांना त्यांनी कोंडून ठेवण्याचा प्रयत्न केला. तिथे एक शेड आहे, त्याच्यात त्यांनी कोंडून ठेवलं. आणि हा सगळा प्रकार झाल्यानंतर जे समीर ठाकूर थोडे बाहेर पडले आणि ते रस्त्याच्या बाजूला उभे होते, कोणतरी मिळेल आणि त्याला आपण हे सगळं सांगू. तर त्या अनुषंगाने दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण त्या रस्त्याने जात होते आणि त्यांनी त्यांना बघितल्यानंतर चेतन चव्हाणला त्यांनी हाक मारली आणि थांबवलं आणि चेतन चव्हाणला बोलवल्यानंतर चेतन चव्हाण त्या जागेवर आले आणि चेतन चव्हाणने त्या नायकांशी हुज्जत घालून आपले दोन्ही पत्रकारांना सोडून घेतलं. म्हणजे अशा प्रकारच्या गुंडगिरी करणं ठीक आहे, भले तुमची ती वाळूचं सिलिकाचं मायनिंगचे ढीग असतील, काही असतील, त्याचे फोटो काढले असतील, तुम्ही तुमच्या कायदेशीर मार्गाने त्यांच्यावर कारवाई करू शकता. पत्रकारांना धमकावणं, त्यांना शिवीगाळ करणं, त्यांना मारहाण करणं आणि मोबाईल घेऊन चोरून करणं ही जी प्रवृत्ती आहे बीड जिल्ह्यात अशा प्रकारची प्रवृत्ती सध्या सुरू आहे. ती प्रवृत्ती आता सिंधुदुर्गात येत आहे. तर ह्या सगळ्या प्रकारचा पत्रकारांना केल्या मारहाणीचा सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ एकमुखाने निषेध करत आहे आणि अशा प्रकारची प्रवृत्ती जिल्हा पत्रकार संघ पत्रकारांच्या बाबतीत कदापि खपवून घेणार नाही, हा सुद्धा आमचा इशारा आहे प्रशासनाला आहे आणि पोलीस यंत्रणेला आहे. का ज्या व्यक्तीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत, त्याच दिवशी संध्याकाळी गुन्हा दाखल झाला, आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला त्या दिवशी रात्रीच कळलं, पण आम्ही त्या दिवशी रात्री जाऊ शकलो नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही ती वस्तुस्थितीसाठी मी आणि आमचे जिल्हा पत्रकार संघाचे सचिव बाळ खडपकर त्या ठिकाणी गेलो. दोडामार्गमध्ये सगळे पत्रकार दोडामार्गले आपले होते. त्या सगळ्यांनी पहिली आम्ही मिटिंग केली आणि वस्तुस्थितीची माहिती घेतली. त्यांनी सगळी वस्तुस्थिती आम्हाला सांगितली की घडलेल्या प्रकाराचं कथन तिन्ही पत्रकारांनी केलं. त्यावेळी सगळे पत्रकार होते. दोडामार्ग तालुका पत्रकार समिती अध्यक्ष फक्त काही कारणास्तव न होते, पण त्यांनी आम्हाला फोनवरून संपर्क साधला. आणि त्यानंतरच्या ज्या घटनेनंतर आम्ही माटण्यात जाऊन वस्तुस्थितीची पाहणी केली. जिथे वाळू होते तिथे पोलीस होते, तिथे पंचनामा केला. आमच्या पत्रकारांचे पण जाबजबाब घेतले आणि या संदर्भात आम्ही तिथल्या तहसीलदारांची भेट घेतली. तहसीलदारांना पण त्याबाबतची माहिती दिली, पोलीस यंत्रणेला माहिती दिली आणि त्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशीच पण संपर्क त्याच रात्री साधला होता की बुवा असं असं वाळूच्या संदर्भात दोडामार्गमध्ये मोठ्या प्रमाणात मायनिंगच्या संदर्भात बेकायदेशीर कृत्या चालू आहेत आणि अशा लोकांचा तुमची यंत्रणा का पाठीशी घालते, अशा पद्धतीची आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून माहिती घेतल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ तिथल्या प्रांतना संबंधित जे वाळूचं जे साठे होते ते जप्त करण्याचे आदेश दिले केले, पंचनामे केले. ती गोष्ट झाली. म्हणजे एका बाजूने महसूल यंत्रणेने आपलं काम चालू केलेलं आहे, पण दुसऱ्या बाजूने पोलीस यंत्रणेला पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करूनही संबंधित दोन्ही व्यक्तींना अद्यापपर्यंत अटक झालेली नाही. आणि ही अटक झालेली नाही ही खरं तर कृती पोलिसांच्या दृष्टीने योग्य नाही असं आम्हाला वाटतं. त्या संदर्भात आम्ही तात्काळ त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही मुंबईला गेलो. पालकमंत्र्यांची अधिवेशन असल्यामुळे पालकमंत्री इथे येतील की नाही हे आम्हाला माहीत नव्हतं, म्हणून आम्ही तात्काळ पालकमंत्र्यांना गेलो. आणखी दोन कामाच्या अनुषंगाने आम्ही जाणारच होतो, त्यामुळे गेलो. पालकमंत्र्यांची आम्ही भेट घेतली. पालकमंत्र्यांनी निवेदन जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने दिलं, त्यांना वस्तूची माहिती दिली. पालकमंत्र्यांनी तात्काळ SP आणि कलेक्टरांशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं दुसऱ्या दिवशी मी इथे आहे, त्यावेळी सुद्धा तुमचे प्रतिनिधी सगळे भेटतील. त्याप्रमाणे देवगड तालुका आपल्या सॉरी दोडामार्ग तालुका समितीचे अध्यक्ष आणि जे मारहाण झाले ते आपले तिन्ही पत्रकार आणि आपले मुख्यालयातले लहू माळेश्वर आणि सुहास देसाई हे सगळे लोक तिथे भेटले आणि त्यांना त्यांनी आश्वासित केलेलं आहे. पण आम्ही अजूनही पोलिसांच्या बाबतीत समाधानी नाही, कारण पोलिसांनी अजूनही त्या व्यक्तीला अटक केलेली नाही. पोलीस ज्या पद्धतीने सांगतात की पत्रकार संरक्षण कायद्यात त्याबद्दलची तरतूद तशी नाही आहे, 7 वर्षाची शिक्षा झाली तर अटक करू शकतो. पण ज्या तोडकरी जे सरकारी वकील आहेत त्यांचे त्यांनी मार्गदर्शन घेतलेलं होतं दोडामार्गच्या PIने, ते तोडकरी मुंबईमध्ये आम्हाला भेटले. त्यांनी म्हटलं ह्या गुन्ह्यात तात्काळ त्यांना अटक करू शकतात असं मी पोलिसांना सांगितलेलं आहे.
म्हणजे एकंदर तोडकरी अशा पद्धतीने सांगतात की PI दुसऱ्या बाजूला सांगतात. आता तो तपास गेलेला आहे, DYSPकडे गेलेला आहे, कारण पत्रकार संरक्षण अंतर्गत ज्यावेळी गुन्हा दाखल होतो त्याचा तपास DYSP करतो आणि DYSPनी ची सुद्धा काल दोडामार्गल्या पत्रकारांनी भेट घेतली, तर त्यांच्या संदर्भातली चर्चेचा मला नेमकं काही कळलेलं नाही, पण आम्ही त्या संदर्भात पुन्हा एकदा SPशी भेटू आणि 8 दिवसात पोलिसांनी जर संबंधित दोन्ही पिता पुत्रांना अटक केली नाही तर आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावंच लागेल. कारण जिल्ह्यात अशा प्रकारे पत्रकारांच्या बाबतीत मग दोडामार्गमध्ये झालं, उद्या आणि कुठे ते होईल, अशी प्रवृत्ती आपण वाढवायचीच नाही. कारण पालकमंत्र्यांनी ज्या पद्धतीने पालकमंत्री झाल्यानंतर आम्हाला सांगितलं होतं की जिल्ह्यातल्या अनैतिक धंदे किंवा अन्य जे व्यवसाय अनैतिक किंवा जे प्रशासनाच्या निदर्शनास न येत आहे ते तुम्ही सुद्धा निदर्शन आणून द्यायचे आहे. आणि ही कृती पत्रकारांनी केली ही समाजासाठी आहे, प्रशासनासाठी आहे. आणि अशा बाबतीत जर पत्रकारांच्या बाबतीत हल्ले होताना प्रशासन गंभीर राहत नसेल तर आम्हाला आमची भूमिका न्याय मार्गाची घ्यावी लागेल. आणि करतोय तो मुळातच गुन्हेगार आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत अनेक स्वरूपाचे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही कलेक्टरकडे जर तक्रार दाखल करू, त्याची पुढे काय होईल न होईल काय नाही, पण पत्रकारांची बदनामी करण्याच्या उद्देशानेच केलेलं आहे ना की खंडणी गोळा करायला हे पत्रकार आलेले म्हणून. आणि ही जी प्रवृत्ती आहे ह्या प्रवृत्तीवर आपण पालकमंत्र्यांना सांगितलेलं आहे. पालकमंत्र्यावर आमचा 100% विश्वास आहे की ते या बाबतीत कुठल्याही प्रकारे संबंधित आरोपीच्या बाबतीत पाठीशी कोणालाही घालू देणार नाही. त्याच्यामुळे पालकमंत्री याबाबत ठोसपणे निर्णय घेतील. आम्ही आता दोन्ही जिल्हा पत्रकार संघ भेटले, तालुका पत्रकार समितीने निवेदन दिलेलं आहे.
आणि आज आज ते खंडणीचा जो विषय म्हणताय ना, त्याचा विषय तो ते दाखवावं आम्हाला, खंडणी कुठे मागितली, आम्हाला चॅलेंज आहे.
आणि खंडणीच्या बाबतीत त्याने दाखवावं की कुठले पत्रकार दोडामार्गले आणि हे 3 पत्रकार तर खंडणीच्या बाबतीत कधीच जाणार नाही. म्हणजे उगाच एखाद्या पत्रकारांची बदनामी करायची हे सुद्धा नाहक चाललेलं आहे ना आता. म्हणजे प्रशासनाची ही खरं तर चुकीची भूमिका आहे, कारण प्रशासनाचे जे सर्कल आहेत, तलाठी आहेत, यांनी जाणून बुडून ते दुर्लक्ष केलेलं असल्यामुळे या व्यवसायाने चालना मिळाली असं आमचं म्हणणं आहे. आणि ते जे निदर्शन आम्ही दिल्यानंतर जर हे लोक जर आमच्यावर अशा प्रकारचा आरोप करत असतील तर आम्ही जिल्हा पत्रकार संघ म्हणून वेगळी भूमिका घेऊ. या बाबतीत 8 दिवसात पोलिसांनी आधी त्या संबंधितांना अटक केलीच पाहिजे अशी आमची मागणी आहे.